जात, धर्म, लिंग, भाषा, संविधान, पहिला हक्क. नमस्कार, मी मोहन तात्याबा गोळे, भारतीय किसान युनियन पुणे जिल्हाध्यक्ष. आपण पाठीमागे या विषयासंदर्भात दोन व्हिडिओ आपण बनवले होते. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावरती उपस्थित केलेले प्रश्न आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्याच्या मिळालेली उत्तरं, न मिळालेली उत्तराची प्रेस कॉन्फरन्स. हे दोन मुद्दे प्रामुख्याने तर चर्चा अपेक्षित होती होणं, ती चांगल्या पद्धतीने झाली, त्याच्यावरती आंदोलने उभी राहिली. मतदान प्रक्रिया जसे दोन व्हिडिओमध्ये मी बोलताना वारंवार जे बोलत होतो ते होतं की मतदान प्रक्रिया ही लोकशाहीचा खऱ्या अर्थाने पाया आहे आणि तुम्ही जे लोकप्रतिनिधी निवडून द्याल तेच उद्या आपल्या सर्वांसाठी आणि देशासाठी काम करतात. किती महत्त्वाची गोष्ट आहे ती त्या मतदान प्रक्रियेमधनं दिसते. असो, म्हणजे आपण लोकशाही जर अबाधित ठेवायची असेल, लोकशाहीनुसार आपल्याला आपलं जीवन, आपल्या येणाऱ्या पिढ्या आणि आपला भारत देश या सगळ्यांना जर चिरंतर प्रवास करायचा असेल तर लोकशाही असणे, जिवंत लोकशाही असणे ही महत्त्वाची घडामोड आहे. मग ते बोलत असताना एक विषय समोर आला की आपण लोकशाही, संविधान या विषयावरती वारंवार चर्चा करतो, पण आपण चर्चेपुरतंच तो विषय घेणार आहोत का आणि त्याचं पुढे काहीच करणार नाहीत का? कारण खूप गोष्टी आपल्याला नाव माहिती असतं पण त्याच्यामध्ये काय हे माहिती नसतं. म्हणजे आपला सर्वात उच्च प्रतीचा ग्रंथ तो म्हणजे भगवद्गीता. गीता मधले काही श्लोक पाठ असतील, माझे काही पण नाही आहेत, पण तरीही गीता, भगवद्गीता ही प्रामुख्याने मानली जाते. कुराण मानलं जातं, बायबल मानलं जातं. किती लोकांनी वाचलंय मध्ये? वाचलं पाहिजे ना, तर ते वाचन होत नाही. फक्त आपण एक संबोधन म्हणून तसंच संविधानचं पण होतंय का, हा प्रश्न मला थोडासा पडला. त्या दोन व्हिडिओ मी पाहिल्यानंतर मला लक्षात आलं की संविधान हा विषयच ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये महत्त्वाचा आहे. मग म्हटलं आपण ह्याच्यावरती एक छोटे छोटे काही व्हिडिओ बनवता येत असेल तर आपण संविधान ह्या विषयावरती बनवूयात. म्हणून हा एक विषय आपल्यासमोर मांडतोय. कारण व्हिडिओ आपण पाहणं पसंत करतो आणि त्याच्यामधनं नॉलेजही खूप मोठ्या प्रमाणामध्ये घेत असतो. तर हा विषय मी थोडक्यात मांडेल, पण मी एक विनंती करेल की संविधान विषयावरती खूप सारे व्हिडिओज यूट्यूब आणि इतर माध्यमांमध्ये अवेलेबल आहेत, ते तुम्ही निश्चित पहा आणि थोडासा अभ्यास करा. कारण संविधान तले मूलभूत अधिकार, माहिती, ठराविक गोष्टी की ज्या आपल्या जीवनमानासाठी सगळेच उपयुक्त आहेत, कारण ते आपल्यासाठीच बनलेले आहेत, त्याच्यानुसारच ती लोकशाही सुरू आहे. त्यामुळे त्याच्यातले कमीत कमी महत्त्वाचे काही मुद्दे आपल्याला नक्की हवेत, पाठ हवेत असं मला वाटतं. तर त्याच्यातला काही चुकायला नको म्हणून मी थोडंसं मूलभूत अधिकार या विषयावरती मी काही लिखाण केले, तर ते थोडंसं संविधानमधलं आहे. मूलभूत अधिकारामध्ये भारतीय संविधान नागरिकांना 6 महत्त्वाचे हक्क दिलेत. मूलभूत हक्क 6 आपल्याला मिळालेले आहेत. तर पहिला हक्क काय? समानतेचा अधिकार, राईट टू इक्वॅलिटी. जात, धर्म, लिंग, भाषा यावर भेदभाव होऊ शकत नाही. पहा, संविधान, पहिला हक्क समानतेचा अधिकार, इक्वॅलिटी. लिंगभेद पण नाही, स्त्री पुरुषांमधला भेद पण नाही, तृतीय पंथांमधला पण भेद नाही, इक्वल आहोत आपण. जात, धर्म, लिंग, भाषा सगळ्यांचे इक्वल अधिकार. मला माझी भाषा बोलण्याचा अधिकार आहे. दर 13 किलोमीटरला असं म्हणतात की भाषा बदलते. माझी भाषा आहे ती माझी भाषा मी बोलू शकतो किंवा माझ्या भाषेमध्ये माझं जे काय मत आहे, म्हणणं आहे, जे काय सूचना द्यायच्या असतील ते माझ्या भाषेमध्ये मी देऊ शकतो. भाषा, लिंग, प्रामुख्याने 3 लिंग, अजून धर्म, जात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. या विषयावरती खूप सारं बोलता येईल, कारण जात आणि धर्म, आधी धर्माचं युद्ध होतं, मग ते जातीवरती संपतं.
आधी आपण काय करतो, आपल्याला एक सवय येते की आधी आपण जो दुसऱ्या धर्माचा आहे, मग आपल्या धर्माचे लोक एकत्र होतात तर दुसऱ्या धर्मावरती दुसरा धर्म आपल्या धर्मावरती ब्लेम करतो, जो तो त्याचा तो धर्म वाढवायचा प्रयत्न करतो आणि तो संपवतो. संपल्यानंतर काय, तर दुसरी प्रोसेस सुरू होती. मग त्यांच्या त्यांच्यामधल्या जातीपातींमध्ये भांडणं सुरू होतात, मग ते एकमेकांना संपवतात, मग जातीचं युद्ध, आणि अशा पद्धतीने पूर्ण समाज संपतो. मी प्रत्यक्ष म्हणत नाही की त्याच्यामध्ये समूळ नष्ट होतो, नाही, एकमेकांमधला सौंदर्यपूर्ण वातावरण संपतं आणि त्याचा परिणाम पूर्ण समाजावरती, पर्यायी देशावरती, त्याच्या सर्व बाबींच्या प्रगतीवरती होते. हे तुम्ही कृपया लक्षात घ्या, कारण हे छोटी गोष्ट नाही आहे, ती आपल्या देशाच्यासाठी महत्त्वाची आहे. आपल्यासाठी सर्वतोपरी जसं आपलं गाव आहे, जसं आपला तालुका आहे, जसं आपला जिल्हा आहे, जसं आपलं राष्ट्र आहे, आपला देश आहे, सर्वतोपरी सर्वप्रथम हवं आणि आहे राष्ट्रप्रथम संकल्पना अतिशय सगळ्यात चांगली संकल्पना आहे. पण जर तिथं तसं असेल, राष्ट्रप्रथम असेल, तर राष्ट्रामध्ये राहणारी लोकं पण महत्त्वाची आहेत ना. ते कुठल्या जात, धर्म, पंथ यांनी कशाला विभागले पाहिजे. तर पहिला आपल्याला जो मूलभूत हक्क आहे तो मूलभूत हक्क समानतेचा अधिकार. दुसरा मूलभूत हक्क आहे स्वातंत्र्याचा अधिकार. शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केलं होतं. स्वातंत्र्याचा अधिकार, राईट टू फ्रीडम. काय आंबेडकर साहेबांनी काय लिहिलंय, फिदा आहे त्या माणसात. आंबेडकरांनी कधी कधी वाटतं शिवचरित्र लिहिलं पाहिजे, लिहिलं असेल, माझ्या वाचनात नाही, पण शिवचरित्रामध्ये जे बखरीमध्ये ज्या नोंदी येतात आणि त्याच्यातनं एक राजा असतो पण तो सेक्युलर असतो, जो राजा असतो तो न्यायप्रिय असतो, जो राजा असतो तो सगळ्यांना समान न्याय देतो, समान संधी देतो, जातपात नाही मानत, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांच्या अनुयायी आहेत का आंबेडकर असं वाटतं. सॅल्यूट आहे त्या माणसाला. स्वातंत्र्याचा अधिकार, अभिव्यक्ती, व्यवसाय, हालचाली, संघटना यांचे स्वातंत्र्य, बोलण्याचं स्वातंत्र्य, सगळ्या बाबींचा स्वातंत्र्याचा अधिकार आहे. तो कोण घेत नाही ना आपल्याकडनं हिसकावून. आपल्याला समजत नसतं बऱ्याच वेळा. एखादा माणूस म्हणतो, तू गप, तुला काय बोलण्याचा अधिकार आहे? बोलण्याचा अधिकार संविधानाने दिला आहे, त्याचं ऐकलं पाहिजे. हो, बोलणं हे नम्र असावं. तुमचा मुद्दा मांडायचा असेल तर तो नम्रपणे मांडावा. तो तुम्ही त्याच्या समोरच्याच्या माणसाच्या मताशी तुम्ही असहमत असाल, असू शकतं आणि असलंच पाहिजे. पण म्हणून तुमचा आवाजाची पातळी वाढवून वेगवेगळे एलिगेशन्स करून तुम्ही जर तुमचं मत मांडण्याचा प्रयत्न करत असाल तर तो अधिकार मलाही ऐकून घेण्याचा नाही, मग किंवा कुणालाही ऐकून घेण्याचा नाही. मी तसं करत असेल तरी पण त्या समोरच्याला मुद्द्यावरती चर्चा झाली पाहिजे, त्याला तो अधिकार आहे. तुम्ही ऐकून घ्या, त्याच्यावरती जर काय काम करता येत असेल तर करा, पण मांडणाऱ्यांनी पण तो मुद्दा व्यवस्थित मांडला पाहिजे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य याच्यावरती खूप सारं बोललं जातं. मी आता व्हिडिओ बनवतो आहे, या व्हिडिओमध्ये समजा काही आक्षेपार्ह असेल तर तो काढण्यासंदर्भात मला सांगितलं जातं, पण ते जे नियमात असेल तर ते मी 100% ते एरेज केलं पाहिजे, काढलं पाहिजे. पण त्यांनी जर माझ्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा येत असेल तर मी ते कधीही सहन केलं नाही पाहिजे आणि ते ऐकू का हा प्रश्न विचारला पाहिजे, तर ते ऐकलं नाही पाहिजे. त्यामुळे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मला जो मूलभूत अधिकार दिला आहे तो मी अधिकार नक्कीच पात्रपणे राहिला पाहिजे. त्यानंतर तिसरा आहे शोषणाविरुद्धचा अधिकार. काय मुद्दा आहे? मजुरी, गुलाम बनवणे, बालमजुरी, सगळ्यांवरती शोषणाचा विरोध. आणि एक गोष्ट अशी आहे की आपण नकळत कोणाचे गुलाम आहोत का? विचारांचे, जातीचे, धर्माचे, आपण ज्याला मानतो त्या व्यक्तीचे आपण न कळत कळत गुलाम आता नाही राहणार, आपल्याकडे तरी पद्धत तशी नाही. पण न कळत आपण कुठल्या विचारांचे गुलाम आहोत का हे पण थोडंसं पाहायला पाहिजे. तुम्ही ब्रॉड असायला पाहिजे, ब्रॉड माइंडेड असायला पाहिजे. ओके, गुलामी आपल्या देशामध्ये प्रामुख्याने दिसत नाही आहे, पण ती आहे. एक साधं साधं उदाहरण की एखाद्या व्यक्तीला तुम्ही दिवसाचे 500 रुपये रोज देताय. सकाळी त्याचा टाईम ठरलेला आहे 9 ते 5 वाजेपर्यंत, त्याच्यामध्ये त्याला जेवणाची सुट्टी दिली, त्याच्याकडनं जे काम करून द्यायचं आहे तर ते त्याला तेवढं सांगितलं आणि तुम्ही 500 रुपये संध्याकाळी दिला, जो व्यवहार ठरला तो तुम्ही केलात. पण तुमचं थोडंसं काम राहिलं आहे, त्याचे तुम्ही त्याला वाढून मजुरी देत नाही आहात आणि त्याला तुम्ही तुमच्या दडपशाहीने, तुमच्याकडं असणाऱ्या कॉन्टॅक्ट्सने किंवा इतर सगळ्या बाबींनी तुम्ही त्याला जर त्याच्या मोबदल्याच्या व्यतिरिक्त जर ते काम करायला सांगता, तुम्ही त्याच्यावरती दडपण आणता, तोही भाग त्या समोरच्यासाठी गुलामगिरीच ठरते. तुम्ही जरी त्याचा तेवढा मोबदला दिला असेल तरीही तुम्ही जेवढा मोबदला दिला आहे तेवढं काम तुम्ही त्याच्याकडे करून घेऊ शकता. उलटी परिस्थिती, तुम्ही एखाद्या व्यक्तीने कामाच्यासाठी एक ठराविक कामाचे पैसे घेतले तर तेवढं काम त्याला करायचं आणि त्यांनी त्याच्या संदर्भात पैसे घेऊन सुद्धा ते काम केलं नाही, टाळाटाळ केली. शेतमजूर आहे समजा, शेतात आला, त्याने काम नाही केलं आणि तसंच निघून गेला, हातभार लावला थोडासा, मालक नाही म्हणून बसला निवांत गप्पा मारला. ते तुम्ही समोरच्याची फसवणूक करताय, त्याचं आर्थिक शोषण करताय. म्हणजे दुसऱ्या बाजूने ते आर्थिक शोषण झालं, कारण तुम्हाला जे ठरवलेलं होतं मूल्य ते तुम्हाला तो माणूस देणार आहे, त्याने ते तुम्हाला दिले, पण तेवढे तुम्ही काम करू शकला नाहीत. शोषणाचा अधिकार, तुम्ही शोषण केलं, आर्थिक शोषण म्हणतात. असे आपण समतेचा अधिकार, स्वातंत्र्याचा अधिकार, शोषणाचा अधिकार असे 3 कॉलमवरती थोडीफार चर्चा केली. हा विषय सगळ्यांना समजावा. आपण ज्या भारत देशामध्ये राहतोय त्या भारत देशामध्ये संविधानाचा कायदा आहे, संविधान चालतं आणि ते संविधान आपणा सर्वांना मानावं लागेल आणि त्याचा अभ्यासही करावा लागेल. संविधानामधल्या ह्या 3 गोष्टींचा पुढच्या व्हिडिओमध्ये मी पुढच्या 3 आणि बाकीचे विषय आहेत कर्तव्य, आपले कर्तव्य पण महत्त्वाचे, तर त्या कर्तव्यांवरती आपण पुढे जाऊन डिस्कशन करूयात. तर मी हा व्हिडिओ इथेच थांबवतो. ज्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला त्यांना खरंच मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. तुम्ही एक प्रेम आहेत माझ्यावरती म्हणून तुम्ही कदाचित हा व्हिडिओ पाहताय आणि असंच तुमचं सहकार्य असावं.
मी जसं सुरुवातीला एक गोष्ट सांगितली होती की संविधान या विषयावरती यूट्यूबवरती खूप सारे महत्त्वाचे टॉपिकवरती चर्चा आहेत, त्या चर्चा तुम्ही निश्चित ऐका. त्यानंतर जे जे त्या विषयावरती बोलत असतील त्यांचं तुम्ही ऐका. त्या विषयावरती संविधान आहे, इतर अनेक पुस्तकं आहेत, ती पुस्तकं वाचा आणि स्वतः लोकशाही, संविधान, स्वतःची जबाबदारी, स्वतःचे कर्तव्य, तुमचे मूलभूत अधिकार, सगळ्या गोष्टींच्या थोड्या प्रमाणामध्ये आपल्याला माहिती हवी. म्हणजे त्या माहितीमुळे आपल्याला कोणी फसवणार नाही, चुकीची इन्फॉर्मेशन देणार नाही आणि आपल्यावरती कोणीही शोषण, आपलं शोषण पण होऊन देणार नाही आणि आपण कोणाचं शोषणही करणार नाही. एक चांगलं नागरिक होण्यासाठी आपल्या सर्वांना प्रयत्न करावा लागेल. तुम्ही 100% माझ्याबरोबर असणार ही नक्की खात्री, कारण तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय, खूप सारे मंडळी पाहत आहेत आणि व्ह्यूज चांगले मिळत आहेत. त्यामुळं मी सगळ्यांचं खरं तर मनापासून आभार व्यक्त करतो. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजूनही बऱ्याच गोष्टी डिस्कशन करणार आहोत. आम्ही भारतीय लोक जो त्याचा सगळ्यात पहिलं जे वाक्य आहे प्रस्तावनेनंतरचं, जी संविधान ज्यांच्यासाठी लिहिलं गेलं ते म्हणजे आम्ही भारतीय लोक. आपला एक ह्याच संदर्भातला एक यूट्यूब चॅनल आहे ज्याच्यावरती ह्या संदर्भातल्या चर्चा असतील तर तो चॅनलही तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना नक्की पाठवा, कारण आपल्याला अजून हे सुरुवातीचा फेज आहे, आपल्याला ह्या विषयावरती खूप सारं काम करायचं आहे, खूप साऱ्या मंडळींना आपल्याला याच्यामध्ये इन्व्हॉल्व करायचं आहे, त्यांच्याकडनं अधिकची माहिती आपल्याला घ्यायची आहे. आणि संविधान ह्या सब्जेक्टवरती जर तुम्हाला काही मत व्यक्त करायचं असेल, बोलायचं असेल किंवा आपल्याला चर्चा करायची असेल आणि ती चर्चा आपल्या माध्यमातून अजून प्रसारमाध्यमांना जर पोहोचवायचं असेल तर मी तुमच्याबरोबर आपण मिळून चर्चा करायला तयार आहोत. तर तुम्ही मला पर्सनल मेसेज करू शकता, आपण मिळून चर्चा करूयात. असे एकसारखे ह्या संदर्भातले अजून डीपमध्ये व्हिडिओ बनवूयात आणि जास्तीत जास्त लोकांना आपण ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करूयात. धन्यवाद. मी या ठिकाणी थांबतो. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra, जय संविधान.